Tharala tar mag ह्या मालिकेमध्ये आज आपल्याला पाहायला भेटत आहे की सायली फार आनंदी असते. फायनली आपल्या दोघांचं लग्न झालं आहे आणि ह्या गोष्टीने अर्जुनलाही फार आनंद होत असतो. पण तिला आता एक भीती आहे, आपल्याला सगळ्या घरच्यांचं मन जिंकायचं आहे, त्याच्यासाठी आपल्याला येणाऱ्या प्रत्येक संकटाला सामोरे जावं लागेल. त्यावेळेला अर्जुन म्हणतो, अजिबात काळजी करू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. आपण दोघं मिळून सगळ्यांचं मन बरोबर राखू आणि सगळ्यांचं मन आपल्या बाजूने पूर्वीसारखं जिंकून घेऊ, असं म्हणत सायलीला तो दिलासा देतो. सायलीला म्हणतो, आपण दोघांनी एकमेकांची साथ सोडायची नाही आणि असंच घरच्यांचंही मन जिंकायचं. त्यावेळेला सायली म्हणते, हो, आता काहीही होत आपण दोघांनी एकमेकांची साथ द्यायची आणि घरच्यांचं मन जिंकायचं. दारासमोर गेल्यानंतर घरचे त्या दोघांना घरात घ्यायला तयार नसतात. अर्जुन रागारागाने सायलीला घेऊन जातो. त्यावेळेला सायली त्याला म्हणते, असा आपल्याला आता क्रोध करून चालणार नाही, डोकं शांत ठेवायला हवं, आपल्याला पुन्हा या घरात जावं लागेल, कारण आपण यांच्याशिवाय नाही जगू शकणार. तेव्हा दुसऱ्या दिवशी शांत डोक्याने अर्जुन सायलीला घेऊन पुन्हा घरी जातो. घरच्यांसमोर सगळ्यांना सांगतो, माझ्या आईवडिलांनी माझ्यावर चांगले संस्कार घडवले, अन्नपूर्णा आजीनेही मला शिकवलं की आपण आपल्या फॅमिलीसोबत राहायला हवं, त्यांची आपण सगळ्यांची काळजी घ्यायला हवी. तेव्हा मी ह्या घरचा मुलगा म्हणून ह्या घरात येणार, तेव्हा ती माझी लीगल वाईफ आहे, तेव्हा तीही ह्या घरात येईल. सगळेजण नाही म्हणत असतात. तेव्हा तो स्वतःच्या हाताने तिला गृहप्रवेश करण्यासाठी मग तांदूळ तांदूळ घेऊन येतो माप ओलांडायला. मग सायलीला सांगतो. सायली खूप आनंदी असते, तिला ह्या घरात गृहप्रवेश स्वतः अर्जुन करून घेऊन जात असतो. अर्जुनने तिला मग तिथे माप ठेवल्यावरती घरात प्रवेश करायला सांगितलं असतं. ती उजव्या पायाने माप ओलांडून मग दोघेजणे एकमेकांच्या साथीने त्या घरात प्रवेश करतात. आता पुढे आपल्याला हेही पाहायला मिळेल की तो सांगतो, मी तुमचा सगळ्यांचा फार आदर करतो, तुमच्या सगळ्यांशिवाय नाही जगू शकणार, तसं मी सायलीशिवायही नाही जगू शकणार. आम्ही दोघं आता नेहमी तुमच्यासोबतच राहू, तुमचे संस्कार जसे आहे तसेच मी ते निभावणार आहे. सगळ्यांचा विरोध करून अखेर सायलीने पुन्हा एकदा घरात प्रवेश मिळवला, पण मनात कसा मिळवणार हे आपण पुन्हा पाहू. चला तर मग पुन्हा भेटू.
धन्यवाद.